लाल सेनेच्या वतीने नरबळी प्रतिशोध मोर्चा बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ज्ञानोपासक महाविद्यालय मैदान, जिंतूर रोड, परभणी येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. सूरज जाधव यांच्या मारेकऱ्यावर मनुष्यवधाचा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा. मातांग दलित समाजाच्या माणसाला ठार मारून एक प्रकारे नरबळी देण्याची प्रथा या महाराष्ट्रात सुरू झाली आहे, असे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर बबिता जाधव, पूजा जाधव, गणेश गायकवाड, नेहा जाधव, रामा गायकवाड, राजू कर्डिले, बबन नेटके, कॉम्रेड उत्तम गोरे, कॉम्रेड गणपत भिसे, कॉम्रेड अविनाश गोरे, माऊली साळवे, अप्पाराव मोरताटे आदींच्या सह्या आहेत.
कार्यकर्त्यांचा मोर्चा आहे. हा मोर्चा फक्त कार्यकर्त्यांचा मोर्चा आहे. जर या तरुण मुलांच्या खुनाच्या हत्येच्या चौकशी आपण नाही केली, तीनशे दोनचे गुन्हे दाखल नाही झाले, त्यांना सजा नाही झाली, तर महाराष्ट्रातला अख्खा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी या पोलीस प्रशासनाला आमच्या या मोर्चातून इशारा आहे.
मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून इथं आलेलो आहे, कारण की सुरज जाधव एक आपले बंधूच आहेत. ऍक्सिडेंटच्या रूपामध्ये इथल्या पोलीस पोलीस प्रशासनाने त्यांना दाखवलेलं आहे. पण मुळातच मी परभणी आयसीयूला ज्या दिवशी सुरज भाऊ जाधव एक्सपायर झाले त्या दिवशी मी परभणी आयसीयू मध्ये गेलो होतो. गेल्याच्या नंतर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय डोंगरे साहेबाला फोन केला. डोंगरे साहेब, आपण परभणी आयसीयू मध्ये इथं उपस्थित राहावे लवकरात लवकर. अशा नाट्य वातावरण निर्माण झालेलं आहे की ऍक्सिडेंटचं रूपांतर दाखवून इथले डॉक्टर असतील किंवा अजून कुठले मारेकरी त्यांच्या मागचे मोठमोठे हात जे काय असतील त्यांना निपटण्याचा प्रयत्न केला. पण मी त्याच काळी पी आय साहेबाला म्हणलो, साहेब मी स्वतः डेड बॉडी बघितली सुरज भाऊची, त्या बॉडीवर ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर सर्वात प्रथम मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर बॉडीतला कुठल्या तरी पार्टला रस्त्यावर पडल्याच्या नंतर घासल्या जात असतंय. कुठेही त्या बॉडीला घासल्या गेलं नव्हतं, कारण की मी स्वतः ती डेड बॉडी बघितली होती सर्वात प्रथम जाऊन. त्यानंतर पी आय साहेबाला मध्ये घेऊन गेलो. साहेब म्हणलं हा ऍक्सिडेंट नाहीये, आपण स्वतः डोळ्यानं बघू शकता. फक्त उडाउडीचे प्रश्न केले तर परभणीमध्ये मी तर येतो सर्वप्रथम चाललंय काय पोलीस प्रशासनाचं हेच कळण्यात आलंय मला. समाजावर जेव्हा अन्याय आणि अत्याचार व्हायले तर फक्त बघायले द्यायले लिखापड्या करायले तर निघून चालले. तर बरं आमचे भाऊ दिसे गणपत दादा विसे आज यांना मोर्चा काढला नाही तर काय त्याच्या कोणी मार्ग घेत नव्हतं. दादा धन्यवाद, तुम्ही या समाजाला न्याय द्यायचं काम करता. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. साहेबांना आम्ही बोलत असताना तिकडून फोन येले तर yes sir, yes sir, yes sir, हे सर कोणता आहे आम्हाला बघायचं आहे. रस्त्यावर उतरवण्याचा प्रयत्न करू नका, सुरेश भाऊला लवकरात लवकर न्याय द्यायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. पण मी तुम्हाला सांगतो, नक्कीच या मर्डरच्या मागे कोणाचा तरी मोठ्या माणसाचा हात आहे. साधारण गोष्ट नाही, एक माणसाचा एवढा तगडा माणूस, चार पैलवानासारखा माणूस, त्याला एका साध्या गाडीला नुसती टच मारलेली आहे. नंतर पोलीस प्रशासनाने त्या वाकडे तुकडे केले तर आम्ही स्वतः बघितलं. दादा ज्या ज्यावेळेस बघितलं आम्ही अक्षरमध्ये माझ्याकडे फोटो येतं, गाडीचा कुठला पार्ट दबलेला नव्हता. नंतर पार्ट दबल्या गेले, टायर बदलल्या गेले, त्याच्यानंतर ती गाडी बदलली गेली. ज्या गाडीचा ऍक्सिडेंट होत होता ज्यावेळेस पोलीस प्रशासन पंचनामा करतो तिथला सगळे पार्ट उचलून आणतो, तिथले अनेक पार्ट गायब होतं. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्वजण टीम मिळून तिथे गेलो पोलीस स्टेशनला. साहेब म्हणले आम्ही आता इथून पुढे त्याची तपासणी करणार आहोत, आम्ही गंगाखेडला जाऊन बघू कोण आरोपी आहेत काय. तेव्हा बावीस दिवस झाले. फक्त मी म्हणालो तुमच्या एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याचा, एखाद्या मोठ्या पक्ष नेत्याचा किंवा एखाद्या मोठ्या बिझनेसमॅनचा पोराला खाली सायकलवाल्याला उडू द्या, याचा शोध फक्त एका घंट्यात लागतो, एका घंट्यात. कवडं आम्ही गपचूप बसायचा. पोलीस प्रशासनाला विनंती करतो याचा लवकरात लवकर निकाल लावा, नाही तर वंचित बहुजन आघाडी तीस तारखेला मोर्चा काढणार आहे.
अगदी सात आणि आठ वर्षाच्या लेकरांना सुद्धा ज्या आरोपींनी मारलेला आहे आणि महिना महिना ह्या बाया दवाखान्यामध्ये ऍडमिट होत्या, एक एक महिना दवाखान्यामध्ये उपचार घेत होत्या, कोमामध्ये जाईपर्यंत ज्या आरोपींनी ह्यांना मारलेला आहे ती या घटनेची आहे तो सगळं बॅकग्राऊंड हा आहे संदर्भ. आणि म्हणून सूरजने जो नावं घेतलेले आहेत त्याच आरोपीचे घेतलेले आहेत की ज्यांना हे यापूर्वी सुद्धा कांड घडून आणलेला आहे. सूरज जाधवचा त्याच वेळेस काटा निघणार होता, परंतु सूरज हा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन लपला आणि त्यावेळेस तो वाचलेला आहे. त्याने पोलिसांना सांगितलं की साहेब माझ्या घरावर हल्ला होतोय, मी जर गेलो तर मला सुद्धा त्या ठिकाणी ठार मारल्या जाईल, कारण त्यांचं लक्ष त्यांनी मला केलेलं आहे, मला मारल्या जाणार आहे, परंतु माझा परिवार वाचवा. आणि पोलिसांना त्या ठिकाणी तो गयावया करतो, तुम्ही जाऊन माझ्या परिवारांना वाचवा. थांबला पाहिजे. आम्ही सूरजला परत आणू शकणार नाही याची आम्हाला जाणीव आहे. आम्हाला माहित आहे की एक लाखाचा जरी मोर्चा निघाला तरी सूरज परत येणार नाही, परंतु पुन्हा अशा पद्धतीचे जर सूरज जर तुम्हाला होऊ द्यायचे नसतील, अशा हत्याकांड जर टाळायचे असतील, असे खून जर तुम्हाला रोखायचे असतील तर तुम्हाला लाखोच्या संख्येनं तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल.